मुंबई लोकल ही मुंबईकरांची जीवनवाहिनी आहे. दररोज लाखो लोक नोकरी, धंदा, शिक्षणासाठी मुंबई लोकलने प्रवास करतात. मुंबई लोकल ठप्प झाली की मुंबईचे आर्थिक गणित बिघडते. पण मुंबई लोकलने प्रवास करताना प्रवाशांना अनेकदा चांगले वाईट अनुभव येत असतात. नेहमी गर्दीमुळे चर्चित असणारी मुंबई लोकल हल्ली मात्र अनेक धक्कादायक विचित्र घटनांमुळे चर्चेत असते. सध्या मुंबई लोकलमधील अशाच एका धक्कादायक घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यामुळे पोलीस आणि इतर रेल्वेची यंत्रणासुद्धा खडबडून जागी झाली आहे. एक तरुण डोंबिवली रेल्वे स्टेशनवरून CSMTच्या दिशेने जाणाऱ्या लोकलमधून प्रवास करीत असताना ड्रग्जची नशा करीत असल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यापासून लोकांना मोठा धक्का बसला आहे. अनेकांनी त्यांच्यावर कडक कारवाई करावी असा नाराजीचा सूर व्यक्त केला आहे. पैशाची गुर्मी आणि नशेच्या आहारी गेलेले काही तरुण समाजकंटकासारखे वागत आहेत. कमीत कमी श्रमात मिळणारे जास्त पैसे, सहज मिळणारे व्यसनाचे साहित्य, पालकाचे दुर्लक्ष, पोलिसांचे हे अवैध धंद्यांना असलेले अभय इत्यादी कारणामुळे किशोरवयीन मुलांमध्ये व्यसनाचे प्रमाण वाढतच चाललं आहे. ही किशोरवयीन मुले गांजा, व्हाईटनर तर काही जण अक्षरशः पेट्रोलची नशा करताना दिसून येत आहेत. तर आता थेट लोकलमध्ये ही मुलं नशा करताना दिसली. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुण लोकलमध्ये वेगवेगळ्या प्रकारची नशा करत आहे. त्याच्याकडे नशेचे वेगवेगळे साहित्य दिसत आहे. व्यसनाच्या आहारी गेलेली ही अल्पवयीन तरुणाई तहान भूक विसरून भटकताना दिसत आहेत. कधी निवांतपणे एखाद्या इमारतीच्या गॅलरीत, कधी झाडाखाली मोकळ्या मैदानावर ते उपाशीपोटी झोपलेले दिसतात. यावेळी पालकांनी आपला मुलगा कुठे गेला, त्याचे मित्र कोण, दिलेल्या पैशाचा वापर कसा करतो, घरातून पैसे तर लंपास होत नाहीत ना, मोबाईल किंवा सायकल चोरी गेली असे सांगून व्यसन तर करीत नाही ना, घरातून 8-10 तास जातो तरी कुठे, जेवण न करता झोपतो तरी कुठे, याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करा आणि SS Marathi news या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.